नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण रुमाल रोटी बनवूया, म्हणजे रोमी रोटी याला म्हणतात हिंदीमध्ये. तर अगदीच मऊ आणि लुसलुशीत होते बघा. आपण तव्यावर बनवणार आहे, अगदीच रोजच्या तव्यावर आपण बघताच तुम्हाला वाटेलच किती मस्त झाले बघा. अगदीच लुसलुशीत झाले आणि पातळ अशी कागदासारखे झाले. तुम्हाला घडी पण दाखवते रुमालाची करून, म्हणजे रुमालासारखी घडी पण होते आपल्या रोटीची. आणि ही गव्हाच्या पिठाची रोटी बनलेली आहे पौष्टिक बघा. मग चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेते. अगदी दोन वाटी गव्हाचं पीठ असेल असं मी घेतलेलं आहे. आणि अर्धी वाटी पण अर्धे वाटीला पण कमीच आहे मैदा घेतला मी, दोन चमचे होईल एवढा घेतला आहे मैदा, जास्त नाही घेतला. चवीपुरतं मीठ घालूया. दोन चमचे आपण तेल ओतणार आहे. नॉर्मल आहे तेल आहे, गरम केलेलं नाही तेल, साधंच घेतलं आहे मी, थंड तेल. तेल आता आपल्या पिठाला चोळून घेऊया चांगलं व्यवस्थित. अशा पद्धतीने चोळून घ्यायचं, सर्व पिठाला लागलं पाहिजे व्यवस्थित. थोडं थोडं पाणी घालून आपण आता पीठ मळून घेणार आहे. पीठ मळताना व्यवस्थित मळायचं पीठ, म्हणजे आपली रोटी छान होते. अशा पद्धतीने मळून घ्यायचं, सैलसर मळायचं, घट्ट अजिबात नाही मळायचं. परत एकदा आपण तेल घेऊया. थोडा तेलाचा वापर जरा जास्त करायचा मळताना, नंतर का आपल्याला तेल लावायचं नाही. चांगलं असं गसकूट म्हणजे प्रेस करून मळायचं, जोर लावून जराशी. पीठ जेवढं तुम्ही छान मळाल तेवढं तुमची रोटी छान होते. जर दोन्ही हातानं पण तुम्ही मळू शकताय. परातीखाली काहीतरी कपडा घ्यायचा आणि मळायचं व्यवस्थित. जरा जोर लावून मळलं ना व्यवस्थित पीठ होते. असं मऊसूत आपलं पीठ झालं पाहिजे. एक अर्धा तास तास एक भिजायला ठेवायचं. तुमच्याकडे जास्त वेळ असला तर तुम्ही तासभर भिजायला ठेवा, कमी वेळ असला तर अर्ध्या तासात बनवा. पण जेवढं पीठ मुरेल तेवढी छान आपली रोटी येते. पीठ आपलं चांगलं मुरलं बघा. एक तासभर मी मळून ठेवलं होतं, तुम्हाला दाखवते किती मऊ आणि लुसलुशीत पीठ झाले बघा.
गव्हाच्या पिठामुळे आपली पौष्टिक आणि चवीला पण भारी लागते ही रोटी. मैद्यापरस मी नावालाच थोडासा मैदा वापरला. पीठ बघा कसं लबरासारखं लांबतंय, जेवढं लांबेल तेवढं असं लांबतंय पीठ. आता गोल गोल लिंबा एवढा गोळा करून घ्यायचा, जास्त मोठं नाही धरायचं, छोटंच गोळं धरायचं. अशा पद्धतीने करून घेतलं गोळं. एक गोळा आपण सुक्या पिठात बुडवून घेणार आहे, लाटून घेणार आहे. जेवढी म्हणजे आपली ही रोटी मोठी होईल तेवढी आपण लाटून घेणार आहे. चिटकायला लागलं सुकं पीठ लावून घ्यायचं. भरपूर अशी मोठी आणि पातळ अशी रोटी लाटायची. एकसारखं बेलणं असं फिरवत राहायचं सगळीकडं. जेवढी लाटेल तेवढी पळपुटावर बसना एवढी आपली रोटी मोठी झाली. अजून थोडा मोठा पळपूट असता तर अजून मोठी झाली असती माझी ही रोटी. पळपूट थोडा लहान पडला ना, त्यामुळे जरा रोटी लहान आहे. तरी पळपोटाच्या बाहेर चालली इतकी मोठी झाली ही. इतकी पातळ झाली कागदासारखी, म्हणजे रोटी उचलली तर खाल्ली बाजू ह्या रोटीतनं दिसते, अशी रोटी झाली बघा. मी तवा गरम करायला ठेवलाय. आपण काय तव्यावर मिठाचं पाणी नाही मारलं, काय नाही, अशीच रोटी घातली तव्यामध्ये आणि पलटी करून घेतली. अजिबात चिटकली नाही का काय नाही. बघा फुगायला लागले कशी. तिला घडी घातली का काहीच नाही केलं मी, काय अशीच लाटले, पलटी करून घेतले. एकसारखी पलटी करत राहायची, चिटकणार नाही. बघा रुमालासारखी मी घडी पण घालून घेते, ह्याच्यावर दाखवतो मला. लगेच घडी पडते ह्याची, अगदी मऊ झाले. तुम्ही पण नक्की बनवून बघा अशा पद्धतीनं, खूप टेस्टी ही रोटी होते. सर्व मी रोट्या अशा बनवून घेतल्या त्या बघा. ती पातळ झाले आणि मऊ झाले बघा. आता आपण ताटात मांडून घेऊया. तुम्हाला घडी घालून दाखवते, पहिले पण दाखवले. किती वेळ करून ठेवले तर अजिबात वातट होत नाही का कडक होत नाही, पटकन घडी येते. तुम्ही पनीरच्या भाजी संग, छोले मसाला संग, काजू मसाल्या संग तुम्ही ही रोटी खाऊ शकताय. आपण आता ताटात मांडून घेऊया सर्व रोट्या.
दिसायला तर खूप सुंदर झाल्या त्या आणि चवीला अप्रतिम झाल्या त्या. नक्की करून बघा. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशी पनीरची वाटी ठेवायची भाजीची आणि खाय घ्यायची खायला, भारी टेस्ट लागते ह्याची. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.